गोपीचंद पडळकरांची जयंत पाटलांवर गलिच्छ टीका, मुख्यमंत्र्यांनी टोचले कान. गोपीचंद पडळकर यांनी सांगली जिल्ह्यातील जत विधानसभा मतदारसंघात बोलताना जयंत पाटील यांच्यावर गलिच्छ शब्दात टीका केली होती. जयंत पाटील हा बिंडोक माणूस आहे. दर आठ दिवसाला हा आपण किती बिंडोक आहे हे जयंत पाटील सिद्ध करतोय. गोपीचंद पडळकर जयंत पाटलासारख्या भिकाऱ्याची अवलाद नाही. कार्यक्रम घेण्याची धमक आपल्यामध्ये आहे. हा जयंत पाटील राजाराम बाबू पाटील यांची अवलाद नसणार आहे. काहीतरी गडबड आहे अशी पातळी सोडून टीका गोपीचंद पडळकर यांनी केली होती. जयंत पाटलांनी मला एक कंत्राटदारासारख्या आत्महत्या प्रकरणात अडकवण्याचा प्रयत्न केला. याने महाराष्ट्र कसा चालवला? जयंत पाटील हा बिंडोक माणूस आहे. दर आठ दिवसाला हा आपण किती बिंडोक आहे हे जयंत पाटील सिद्ध करतोय. फंडाबाबत आमदार पत्र देऊ शकतो, त्या व्यतिरिक्त आमदाराचा आणि कंत्राटदाराचा काही संबंध येत नाही. जयंत पाटलाचे काम फक्त गोपीचंद पडळकराला बदनाम करण्याचं आहे. पण मी काय आता आलोय का, असे अनेक अंगावर घेऊन आलोय. या प्रस्थापितांच्या सत्ताकारणामध्ये दोन दोन महिने मी जेलमध्ये जाऊन आलोय. जतमध्ये जयंत पाटलांनी माणसे पाठवली. गोपीचंद पडळकरांनी कोणत्या व्यापाऱ्याकडून पैसे घेतले का याची माहिती घेतली. जर मी कोणाकडून पैसे घेतले असतील तर खंडणीचा गुन्हा दाखल करता येतो का पाहिलं. पण हा गोपीचंद पडळकर जयंत पाटलासारख्या भिकाऱ्याची अवलाद नाही. कार्यक्रम घेण्याची धमक आपल्यामध्ये आहे. हा जयंत पाटील राजाराम बापू पाटील यांची अवलाद नसणार आहे. काहीतरी गडबड आहे असं विधान गोपीचंद पडळकर यांनी केलं होतं. पडळकरांच्या या विधानावरून शरद पवार गट आक्रमक झाला असून पक्षप्रमुख शरद पवार यांनीही नाराजी व्यक्त केली आहे. पडळकरांच्या वक्तव्यावरून शरद पवारांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना थेट फोन करून नाराजी नोंदवली. त्यानंतर फडणवीस यांनी प्रतिक्रिया देताना स्पष्ट केलं की गोपीचंद पडळकरांनी केलेलं विधान योग्य नाही. कोणाच्याही वडिलांबाबत किंवा कुटुंबाबद्दल टिप्पणी करणे योग्य ठरत नाही. मी स्वतः त्यांच्याशी बोललो असून त्यांनी हे सांगितलेलं आहे. तसेच फडणवीस म्हणाले, शरद पवारांचा मला फोन आला होता. मी त्यांनाही आश्वासन दिलं की अशा प्रकारच्या वक्तव्याचं आम्ही समर्थन करणार नाही. या प्रतिक्रियेनंतर देवेंद्र फडणवीसांनी पडळकरांना फोन देखील केल्याचं समोर आलेलं आहे. खुद्द भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी याबाबतची माहिती दिलेली आहे. राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांचा मला फोन आला होता. या संदर्भामध्ये अशी वक्तव्य करू नका अशा पद्धतीची सूचना त्यांनी मला दिलेली आहे. मी त्यांच्या सूचनेचं पालन करेल. फडणवीस यांनी मला ज्या सूचना दिल्या आहेत त्या मी पाळणार आहे असं गोपीचंद पडळकर यांनी म्हटलं आहे. त्यामुळे आता यापुढील काळात पडळकरांच्या बेताल वक्तव्याला लगाम बसेल अशी अपेक्षा बाळगायला हरकत नाही. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha tv आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.